नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस निकाल लागलेला आहे, पण तो आता रिझल्ट कसा बघायचा, पोर्टलला कसे लॉग इन करायचे आणि जर तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड विसरलेले असाल तर तो परत कसा मिळवायचा ते आपण या व्हिडिओतून बघणार आहेत. आणि तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचा रिझल्ट कसा बघायचा आहे, तो डाउनलोड कसा करायचा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीबद्दलची नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच मिळत असतील. चला मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण पोर्टलला लॉग इन करूया. तुम्हाला Maha T E T dot in असं तुमच्या ब्राउझरला, तुमच्याकडे गुगल क्रोम वगैरे असेल, तुमच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती तुम्हाला ब्राउझर ओपन करायचं आहे आणि तिथे Maha T E T dot in असं टाईप करायचं आहे ब्राउझरमध्ये. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला अशी पोर्टल ओपन होणार आहे, त्यांची वेबसाईट ओपन होणार आहे. त्याच्यावरती सगळ्यात पहिले बघा, इथं तुम्हाला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस असं तुम्हाला दिसेल, किंवा असं नाही दिसलं तर तुम्हाला मुखपृष्ठावरती लॉग इन त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला ही स्क्रीन, ही त्यांचं होमपेज आहे, हे असं ओपन होणार. मोबाईलवरती जर तुम्ही लॉग इन केलेलं असेल तरीही तुम्हाला सेम दिसणार, फक्त तुम्हाला हा जो सेक्शन मी हायलाईट करत आहे हा तुम्हाला हायलाईट केलेला सेक्शन अगोदर दिसणार, त्याच्यानंतर हा सेक्शन दिसणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे बाकीचं दिसणार. तर चला पुढे जाऊया. आता सगळ्यात पहिले की तुम्हाला जर तुमचं log in user I D आणि पासवर्ड जर आठवत असेल तर वेल अँड गुड, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड आठवतच नसेल तर तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे मी एकदा हायलाईट करतोय बघा, इथे तुम्हाला क्लिक करायचं, युजर नेम किंवा पासवर्ड विसरलात इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मी आता त्याच्यावरती क्लिक करत आहे, तुम्हाला ही स्क्रीन ओपन होणार. ही बघा, ही स्क्रीन ओपन होणार. किंवा मागच्या स्क्रीनवरती तुम्हाला इथेही बघा, इथे वरती पण ऑप्शन दिलेला आहे, युजर नेम किंवा पासवर्ड विसरलात तर इथेही क्लिक केल्यानंतर तुम्ही या स्क्रीनवरती येणार आहेत. ही माहिती ज्यांच्यासाठी ज्यांचे युजर नेम आणि पासवर्ड विसरलेले आहेत, आपण एक मिनिटात बघूया त्यांना कसं मिळवायचं परत आणि पुढे लॉग इन करून बघूया. आता ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर तुम्हाला विचारत आहेत की ईमेल I D काय होता तुमचा, म्हणजे जे तुम्ही फॉर्म रजिस्टर केलेला होता, जो काही तुम्ही महाराष्ट्र शिक्षक पात्रता टी ई टीसाठी जो फॉर्म दोन हजार पंचवीससाठी जो रजिस्टर केला होता त्यावेळेस कुठला ईमेल I D दिलेला होता तो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ईमेल I D टाका आणि मोबाईल नंबर, हे जर करेक्ट इन्फॉर्मेशन असेल तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर तर त्याच्यावरती नंतर तुम्हाला गेट पासवर्ड ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं बघा गेट पासवर्ड हे बटन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट पासवर्ड केल्यानंतर पुढचं जे ओपन होणार आहे या प्रकारे तुम्हाला स्क्रीन दिसेल. म्हणजे तुम्ही तुमचा ईमेल I D टाकलेला असेल, मोबाईल नंबर टाकलेला असेल, तर तुम्ही गेट पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं तुमचा आसन क्रमांक, युजर नेम, पासवर्ड, अर्जाची स्थिती आणि शेरा, हे बघा इथे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन तुमची दिसेल. इथून तुम्ही तुमचा युजर नेम कॉपी करून ठेवा, पासवर्ड कॉपी करून ठेवा, लिहून ठेवा कुठेतरी, आणि तो आता आपल्याला लॉग इनला यूज करायचा आहे. आता तुम्हाला परत पाठीमागे यायचं आहे. इथून तुम्ही तुमचं युजर नेम आणि पासवर्ड घेतलेत. परत तुम्ही इथं जी काही मुखपृष्ठ आहेत तिथे क्लिक करा किंवा तुम्ही लॉग इनवरती क्लिक करा. तुम्ही जेव्हा लॉग इनवरती क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पुढची स्क्रीन दिसेल. तर बघा ही स्क्रीन दिसणार तुम्हाला. ही स्क्रीन आल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे काही युजर नेम तुमच्याकडे अगोदर असेल तर वेल अँड गुड, ते युजर नेम टाका आणि जो काही पासवर्ड आहे तुमचा तो पासवर्ड टाका. युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. लॉग इनवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा आता सध्या काय प्रॉब्लेम होत आहे मी दाखवतो तुम्हाला. जर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं काहीतरी येत असणार, असा मेसेज येत असणार, कॅप्चा टेक्स्ट is invalid. पण कुठे तुम्हाला कॅप्चा टाकायला मिळतं आहे का? कुठे कुठेही नाही आहे, कुठेही ऑप्शन नाही आहे तुम्हाला कॅप्चा टेक्स्ट हा टाकण्यासाठी कुठेच ऑप्शन दिलेलं नाही, पण तरीही तुम्हाला हा मेसेज दिसतोय वरती, जो मी हा रेडमध्ये हायलाईट केलेला आहे. मग असं का होतं आहे? तर हा या वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. हे चुकीचं डेव्हलपमेंट झालेलं आहे, म्हणजे चुकीचं हे डेव्हलप केलं गेलं आहे, तयार केली गेलेली आहे वेबसाईट. तर घाबरायचं नाही आहे, हा लोड आलेला होता, पहिल्या दिवशी असा प्रॉब्लेम येत होता. हा त्यांनी रात्री साडेदहा वाजता, म्हणजे काल रात्री साडेदहा वाजता त्यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. जर कोणाला असं फेस होत असेल तर घाबरून जाण्याचं कारण नाही, तुम्ही थोड्या वेळाने परत ट्राय करा, तुम्हाला असा मेसेज येणार नाही. काही लोकांना असा मेसेज दिसत असणार आहे किंवा पुढचं दाखवतो मी की काही लोकांना असं दिसत असणार आहे, रिफ्रेश एंटर कॅप्चा here. तर तो एकच प्रॉब्लेम आहे मित्रांनो. हे त्यांच्याकडनं चुकीने असं वेबसाईटला झालेलं होतं, पण रात्री त्यांनी साडेदहा वाजता वेबसाईट डाऊन केलेली होती. तर माझ्या मते हा प्रॉब्लेम त्यांचा आता सॉर्ट आऊट झालेला आहे, त्याच्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही. आणि आता अजूनही जर कुणाला येत असेल तर तुमचं ब्राउझर वगैरे व्यवस्थित रिफ्रेश करून घ्या किंवा इनकॉग्निटो मोडमध्ये ओपन करून घ्या, तर ते शंभर टक्के चालायला पाहिजे. चला पुढे बघूया आपण. आता असं जर आलं तर परत एकदा रिफ्रेश वगैरे करून परत लॉग इन करा. परत ह्या लॉग इन स्क्रीनवरती या, तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाका आणि इथे तुम्ही लॉग इन करा. या लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल तुमच्या पोर्टलला लॉग इन व्हाल. मी आता लॉग इनवरती क्लिक करतोय. लॉग इनवरती क्लिक करून पुढे आल्यानंतर तुम्हाला असं दिसेल बघा, हा तुमचा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस तुमचा अंतरिम निकाल, इथं तुमचं मुखपृष्ठ आणि इथं तुमचा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला अंतरिम निकाल, मोबाईलवरती पण सेम दिसणार आहेत किंवा तुम्ही लॅपटॉप मशीनवरती बघत असाल तरी तर तुम्हाला हेच दिसणार आहे. तर तुम्हाला या अंतरिम निकालवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची स्क्रीन ओपन होणार आहे.
ही अशी स्क्रीन ओपन होणार आहे, जो की तुमचा रिझल्ट आहे, एंट्रीम रिझल्ट किंवा अंतरिम निकाल. इथे बघा अंतरिम निकाल, एंट्रीम रिझल्ट इथं दिलेलं आहे बघा, आणि इथे दिलं आहे तर डाउनलोड रिझल्ट. इथे क्लिक करायचं नाही आहे मित्रांनो, हे बटन नाही आहे डाउनलोडचं, हे फक्त एक हेडिंग दिलेलं आहे की तुम्हाला हा जो काही खालचा रिझल्ट दिसत आहे हा तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, म्हणून हे बटन नाही आहे, इथे क्लिक करू नका. म्हणजे असं वाटेल लोकांना की अरे मी इथं क्लिक करतोय पण रिझल्टच माझा डाउनलोड होत नाही, काही प्रॉब्लेम आहे का? नाही, तर हा प्रॉब्लेम नाही आहे, ते फक्त एक लेबल आहे, एक हेडिंग दिलेलं आहे, एक नाव दिलेलं आहे की इथून तुम्ही डाउनलोड करू शकता खालून, पण हे बटन नाही आहे. तर डाउनलोड कुठून करायचं हेच मी तुम्हाला पुढे सांगत आहे. तर बघा आता मी जे लॉग इन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यासाठी पेपर वन दिलेला होता, तुमचं पेपर वन असेल, टू असेल, जे असेल ते ते प्रमाणे इथे तुम्हाला डिस्प्ले होईल. बघा इथे पहिली ते इयत्ता पहिली ते पाचवीकरिता या विद्यार्थ्यांनी दिलेला होता. तर इथे तुम्हाला तुमचा आसन क्रमांक दिसेल सगळ्यात पहिले, तुमचं नाव इथे तुम्हाला दिसणार आहे, तुमचं कोणतं माध्यम होतं ते तुम्हाला दिसणार आहे, तुमचा आरक्षण प्रवर्ग दिसणार आहे, तुम्ही दिव्यांग होता की नाही ते असणार आहेत, आणि बाकीचं माजी सैनिक वगैरे आहे की नाही. तर हे तुमची म्हणजे बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती दिसणार आहे. आणि तुम्हाला आता काय करायचं, थोडा स्क्रोल डाऊन करा, तुम्ही स्क्रोल करा किंवा खाली या, तर तुम्हाला पुढचा रिझल्ट व्यवस्थित दिसेल. हे बघा इथे तुमचं आहे की इंग्लिश, इथे तुमचा सॉरी जी भाषा सेकंड आहे ती तुम्हाला इथे दिसणार आहे. तुम्हाला जे एकूण टोटल मार्क्स कितीपैकी होते एक्झाम ते असणार आहेत. पात्रतेसाठी आता हा कॅन्डिडेट ओ बी सी होता म्हणून पात्रतेसाठी किती तुम्हाला मार्क्स पडलेले आहेत, सॉरी किती तुमचे पात्रतेसाठी आवश्यक गुण किती आहेत ते तुम्हाला इथे दाखवलेले आहेत, आणि तुम्हाला ॲक्च्युअल जे गुण मिळालेले आहेत ते तुमचे इथे दाखवलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे बघा तुम्हाला किती प्राप्त गुण झालेले आहेत, तुम्हाला किती टक्केवारी मिळालेली आहे ते इथे दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं पात्रतेसाठी आवश्यक किती होते तुम्हाला ते इथं दाखवलेलं आहे. तर तुम्हाला बघायचं आता की तुम्हाला किती मिळाले आहेत आणि पात्रतेसाठी किती होते. याच्यापेक्षा तुम्हाला जास्त असेल तर तुम्ही पास झालेले आहात, तुमचं अभिनंदन. ओके, याच्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला पुढच्या वेळेस परत चांगले प्रयत्न करायचे आहेत, घाबरायचं काम नाही. पुढच्या परत पाच ते सहा महिन्यात परत आता टी ई टी एक्झाम होणार आहे, तर आपल्याला जोमाने अभ्यास करून परत पास व्हायचं आहे. आणि तुमचा जो शेरा आहे, तुम्ही इलिजिबल झालेले आहात की not eligible ते तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही जर पास झालेला असेल तर तुम्हाला इथे दिसणार इलिजिबल म्हणून, नसेल तर इथं not eligible असं दिसेल तुम्हाला. तर हा झाला तुमचा रिझल्ट बघितला आहे तुम्ही, पण आता डाउनलोड करायचा आहे, राईट. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा रिझल्ट डाउनलोड पण करायचा आहे. तर तुम्ही थोडंसं स्क्रोल डाऊन केले तर तुम्हाला खाली असं इथे दिसेल बघा डाउनलोड रिझल्ट, इथे मी दाखवतोय. हे बघा, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही बघून झाली तुमची सगळी इन्फॉर्मेशन की तुम्ही खाली स्क्रोल करायचं आहे, तुम्हाला इथे दिसणार डाउनलोड रिझल्ट, या बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रिझल्ट डाउनलोड होणार आहे.
आता इथे क्लिक करायचं, वरती नाही करायचं आहे, वरती पण असंच दाखवलेलं त्यांनी डाउनलोड रिझल्ट, पण ते बटन नाही आहे, तिथे क्लिक करू नका, पॅनिक होऊ नका, घाबरू नका. सगळ्यात खाली स्क्रोल करायचं आहे, खाली तुम्हाला डाउनलोड रिझल्ट नावाचं बटन दिसेल, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट डाउनलोड करा. तुम्ही मोबाईलवर असाल, लॅपटॉपवर असाल तर तुमच्या डाउनलोड सेक्शनमध्ये ती पी डी एफ डाउनलोड होणार आहे, P D F section P D F फॉर्मॅटमध्ये. आता हे काय करायचं की ही पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर सगळ्यात पहिले ही बघा, ती ओपन केल्यानंतर तुम्हाला असं तुमचा रिझल्ट दिसणार आहे. ही तुमची एक पानाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड होणार आहे तिथे. आता ही पी डी एफ काय करायची आहे, सगळ्यात पहिलं तर तुम्ही सगळ्यात पहिलं करायचं आहे तुम्हाला याची कलर झेरॉक्स काढून ठेवायची आहे. कलर झेरॉक्स कमीत कमी दोन ते तीन कॉपी काढून ठेवा मित्रांनो. आता मी जेवढं काही फॉलो करत आहेत किंवा जेवढं बघत आहेत तर विद्यार्थी मित्रांनी एक तर ती सॉफ्ट कॉपी डाउनलोड करून ठेवलेली असते पी डी एफ, पण नंतर त्यांना ती भेटत नाही. ज्यावेळेस ॲक्च्युअल आपल्याला <clears throat> पुढे इन्फॉर्मेशन फिल करायची असते, पाहिजे असतो तो रिझल्ट, तर त्यावेळेस मिळत नाही. हे असं मी खूप साऱ्या कॅन्डिडेटचं बघितलेलं आहे. आत्ता तुमच्याकडे असते, तुम्ही नंतर विसरून जातात मित्रांनो, हे रिअल फॅक्ट आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्ही कलर झेरॉक्स काढून ठेवा. दुसरी गोष्ट, जी तुम्ही पी डी एफ डाउनलोड केलेली आहे ती तुमच्या फोनमध्ये व्यवस्थित कुठेतरी स्टोअर करून ठेवा किंवा तुम्हीच तुमच्या ईमेलला सेंड करून ठेवा. मी ते एका आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हीच तुम्हाला टूमध्ये पण तुम्हीच ठेवायचं आणि फ्रॉममध्ये पण तुम्हीच ठेवायचं आणि तुमच्याच ईमेल I डीला पाठवून ठेवायचं. सगळ्यात सेक्युअर वे, कधीही तुम्हाला परत ते ओपन करून बघता येतं. किंवा तिसरी गोष्ट आहे की तुमचं जर जीमेल असेल तर तुमच्या जे काही गुगल ड्राईव्ह असतो त्या गुगल ड्राईव्हला पण अपलोड करून ठेवता येते. गुगल ड्राईव्हलाही अपलोड करा किंवा तुमच्याकडे पेनड्राईव्ह असेल तर पेनड्राईव्हलाही स्टोअर करून ठेवा. तर तुम्हाला हा रिझल्ट स्टोअर करून ठेवायचा आहे कुठेतरी. दोन्ही पण हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी ज्याला आपण म्हणतो. हार्ड कॉपी म्हणजे काय की तुम्हाला झेरॉक्स काढून ठेवायचे आहेत, कलर झेरॉक्स, आणि सॉफ्ट कॉपी म्हणजे हे जे तुम्हाला दोन तीन चार पर्याय सांगितले त्याप्रमाणे तुम्हाला हा रिझल्ट स्टोअर करून ठेवायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली, आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना हा रिझल्ट व्यवस्थित डाउनलोड करून ठेवता येईल आणि त्यांचा रिझल्ट त्यांना बघता येईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.